अचलपूर मतदारसंघाचे आमदार बच्चू कडू यांनी या घटनेवर भाष्य करताना या देशाचे प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्रजी मोदी तसेच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी उठबशा काढाव्या अशा पद्धतीची टीका बच्चू कडू यांनी केली आणि बच्चू कडू हे या घटनेचं राजकारण करत आहे ही बाब अत्यंत चुकीची आहे. काही वर्षा अगोदर बच्चू कडू यांच्या शाळेतील आवार भिंत कोसळून एका गरीब कुटुंबातील विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला असताना त्यावेळेस मात्र बच्चू कडूंनी नाक घासून त्या कुटुंबाची आणि लोकांची माफी मागायला पाहिजे होती आणि त्यांच्याच मतदारसंघातील चांदूर बाजार येथील बस स्थानकाचं छत हे वारंवार कोसळून त्या ठिकाणी अनेक वृद्ध आणि इतर नागरिक हे जखमी झाले आणि त्या भ्रष्टाचारातून लोकांना फार मोठ्या प्रमाणात इजा झाली असताना सुद्धा बच्चू कडूंनी त्या ठिकाणी माफी मागितली नाही. तेव्हा सुद्धा त्यांनी या भ्रष्टाचाराला जबाबदार असताना नाक घासून त्या ठिकाणी लोटांगण घालून लोकांची माफी मागायला पाहिजे होती.
सिंधुदुर्ग राजकोट किल्ल्यावर जो महाराजांचा पुतळा पडला त्याचा मी सर्वात आधी प्रहार जनशक्ती पक्षातर्फे जाहीर निषेध करतो. जे आमचे दिव्यांगाचे जे नेते आहे, आमचे नेते आहे बच्चूभाऊ यांनी जे मन व्यक्त केलं त्याबद्दल आम्ही सर्व पक्षाचे कार्यकर्ते त्यांना सहमत आहे. जो छत्रपती शिवाजी महाराजांचा आठ महिन्या अगोदर जो राजकोट किल्ल्यावर जो पुतळा भव्य दिव्य असा पुतळा बसवला होता, ज्या उ त्याच्या उद्घाटनासाठी देशाचे पंतप्रधान, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जे आले होते आणि त्या पुतळ्यामध्ये ज्या प्रकारे जो भ्रष्टाचार झाला त्या भ्रष्टाचारामुळे आज तो पुतळा तिथे तेथून पडला. त्यासाठी आज महाराष्ट्रातला सर्व शिवप्रेमी, सर्व महाराष्ट्रातली तेरा कोटी जनता या आज एक नैराश्य त्यांच्यामध्ये निर्माण आला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये किती मोठा भ्रष्टाचार झाला. जे भाऊ बच्चूभाऊ बोलले त्यामध्ये सर्व आम्ही शिवप्रेमी असो, सर्व पक्ष असो, सर्व कार्यकर्ते असो, आम्ही बच्चूभाऊच्या मताशी सहमत आहे. जो चांदूर बाजारमधला गोपाल तिरमारे जो आहे, कुत्र्यासारखा जो बच्चूभाऊवर भुकत आहे, कुत्र्यासारखा जो भुकत आहे, तो जो भाऊवर असे आरोप करत आहे, आळवे ते कोणत्याही प्रकारचे असे आरो आरोप करत आहे, त्याच्यावरच काही दिवसाआधी लोकसभा निवडणूक झाल्यावर जे त्याच्या पक्षातलाच एक कार्यकर्ता जो तालुक्याचा प्रमुख आहे त्याने तू पैसे खाल्ले, तू रेतीवाल्यापासून पैसे खातं, पान टपरीवाल्यापासून पैसे खातं, तू वरलीवाल्यापासून पैसे खातं, तू किती मोठा भ्रष्टाचार करतं आणि तू कोणाचाच झाला नाही, तुझ्यावर तीनशे शहात्तरसारखा गुन्हा दाखल आहे, तुझ्या पक्षाच्या कार्यकर्त्याच जो आहे तो चिल्लावत आहे, तीनशे शहात्तरचा तुझ्यावर गुन्हा दाखल आहे. तुझा पक्ष जो आहे मागच्या विधानसभे इलेक्शनला तू तुझ्या पक्षाने पूर्ण काँग्रेसच्या दावणीला बांधून पूर्ण बी जे पी तुझा पक्ष तुम्ही काँग्रेसला मतदान केलं आणि तरी तुमचा स्वाभिमान, तुमचा अभिमान कुठं गेला? जेव्हा तुम्ही काँग्रेसच्या उमेदवाराला मतदान केलं, तुम्ही त्यांच्यासमोर नाक घासलं, हा हाच तुमचा स्वाभिमान आहे काय? आज तुम्ही स्वाभिमानाच्या गोष्टी करता, तुमची लायकी आहे का तुम्ही स्वाभिमानाच्या गोष्टी करता? ती मोठा भ्रष्टाचार करतं आणि तू कोणाचाच झाला नाही, तुझ्यावर तू एहसान फरामोश आहे. तू तुझ्यावर असे कित्येक तरी तुझ्या पक्षातल्या सहकार्याने तुझ्यावर आरोप केले. तू बच्चूभाऊवर जो बच्चूभाऊवर जो तू असे आरोप करतो, कुत्र्यासारखा जो जो तू भुकत आहे, तुला तुला त्यांची तुझी लायकी तुला माहीत नाही आहे. या देशातलं या देशातलं पहिलं दिव्यांग मंत्रालय ज्यांच्यामुळे ज्यांच्या अथक प्रयत्नाने उभं झालं, या राज्यामध्ये नऊ नऊ ऑगस्टला जो संभाजीनगर येथे भव्य दिव्य जो मोर्चा निघाला, एक दीड लाख लोक तिथे दिव्यांग, मूकबधीर आणि शेतमजूर असे जे लोक बच्चूभाऊच्या एका हाकेला अमरावतीपासून पाचशे किलोमीटर संभाजी नगरमध्ये लोक जे जमा झाले, हे त्यांच्या नेतृत्वावर विश्वास करणारे जे लोक आहे, त्यांना त्यांना दैवत मानणारे लोक आहे. तू काय आहे कुत्र्यासारखा तू भुकत राहतं, तू सूर्याकडे पाहून थुकत थुकत आहे, तो थुका तुझ्याच तोंडावर पडत आहे आणि तू तो चाटत आहे. तुला तुला सांगतो की एक बच्चूभाऊचा मी एक छोटासा कार्यकर्ता म्हणून तुला चॅलेंज देतो, तू बच्चूभाऊच्या विरुद्ध काय बच्चूभाऊच्याबद्दल तू जे अपशब्द वापरतो, तुझ्या जर तुला आमने सामने जर डिबेट करायची असेल तू सांग मी कुठे येऊ, तुझ्या शहरात येतो, तू जिथं म्हणशील तिथं आमने सामने बोलतो तुझ्यासोबत. तुला काय, तू कुठं किती भ्रष्टाचारी आहे, तू किती तोडीबाज आहे, हे तुला तुझ्या शहरात येऊन तुझ्या आमने सामने बसून मी एकटाच येईल. जर तू कोणाला आणायचं आहे, काय आणायचं आहे, तुला कोण घेऊन यायचं आहे, तू घेऊन ये आणि तू माझ्यासोबत चर्चा कर. तू एका सामान्य बच्चूभाऊच्या एका कार्यकर्त्यासमोर तू टिकू शकत नाही. असे लाखो कार्यकर्ते बच्चूभाऊच्या मागं स्वतःचा जीव द्यायला तयार आहे आणि तू कधीही सांग, तू कधीही फोन कर, कधीही बोल बोला, तुला तू आमने सामने बसायला, तुझ्यासोबत डिबेट करायला, चर्चा करायला मी कधीही तयार आहे.